घाडगेपट पिंपरी पेंढार तालुका जुन्नर येथील भक्त भाविक आपल्या कुटुंबांसमवेत येळकोट येळकोट जय मल्हारचा नारा देत कोरठण खंडोबा देवस्थानकडे मार्गस्थ झाले. गेली 51 वर्षांपासूनची परंपरा असल्याने प्रतिवर्षी येथील भक्त भाविक आपल्या कुलदैवत असलेल्या कोरठण खंडोबात जात असतात. अशा प्रकारे याही वर्षी सोमवार दिनांक 21 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता असंख्य भाविक बैलगाडी, ट्रॅक्टर, ट्रॉली यांसह पायी काठी पालखी सोहळ्यास मोठ्या आनंदात उत्साहात रवाना झाले. हा काठी पालखी सोहळा 4 दिवसांचा असल्याचे यावेळी ग्रामस्थांनी सांगितले.
गेली 51 वर्षापासून ही परंपरा आम्ही जपून ठेवलेली आहे. हे वडिलोपार्जित आम्ही 4 दिवस पौष पौर्णिमेला जाऊन 4 दिवसाचा हा खेळीमेळीचे वातावरण आम्ही काठी पालखीसह सहित पायी चालत बैलगाड्यांच्या परंपरेसह आम्ही हे चालू ठेवलेले आहे. आणि आम्हाला अशीच इच्छा देवाने प्राप्त करावं की पुढेही असे सर्व तरुण बालकांना हे सदिच्छा देऊन काठी पालखीचा सोहळा याही पुढे असाच गुण्या गोविंदाने चालत राहावं ही आमची.
सदानंदाचा 51 वर्षापासून आमच्या या घाडगेपेठ ते पिंपरी पेंढार श्री कोरठण खंडेरायाच्या यात्रेनिमित्त पौष पौर्णिमेला गेली 51 वर्षे आम्ही इथून गाडी बैलासह व काठी पालखी सोहळा आमचा कोरठणगडावरती घेऊन जात आहोत. चौथ्या दिवशी परत पुन्हा आल्यानंतर आमचा इथं मोठ्या थाटामाटामध्ये जागरण व याचा अन्नप्रसादाचा मोठा कार्यक्रम राहतो. पिंपरी पेंढारमधील सर्व ग्रामस्थ व आजूबाजूतील पाहुणे रावळे सर्व आमच्या या यात्रेला येतात आणि आमच्या यात्रेची शोभा वाढवतात. सदानंदाचा
आली पाहिजे बघा. आपल्या दोन बैलांचा फोटो चांगला काढा आणि द्या ना पाठवून जरा तुम्हाला तिच्यात आपली एकदम खंब्या राजा आणलाय आता. ए जरा गाडी अशी फिरव, गाडी फिरव.
News reporter Ashok Dere, Shivner Prime, Pimpri Pendhar.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.